नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण तलाठी भरतीचे यापूर्वी झालेले पेपर्स बघतोय. TCS पॅटर्नने यापूर्वी जे पेपर झाले आहेत ते पेपर या ठिकाणी आपण बघतोय. विविध TCSने घेतलेले इतर जे पेपर्स आहेत, लेखापाल असेल किंवा GMCचे पेपर असतील, ते सुद्धा या ठिकाणी आपण घेतोय. कारण की लेटेस्ट 2025 मधले पेपर तुम्ही बघितले पाहिजेत असं मला वाटतं, कारण की तो पॅटर्न फॉलो होण्याची जास्त शक्यता आहे. मराठीचे 25 प्रश्न बघूया या सेशनमध्ये. समास ओळखा म्हटलेला आहे, पंचप्राण हा शब्द दिला आहे. आता इथे पंच आलं म्हणजे काय माहिती का, पहिलं पद हे संख्या विशेषण आलं, संख्या विशेषणच असतं ते पहिलं पद पंचप्राण. बहुव्रीही, द्वंद्व, तत्पुरुष, द्विगु. पहिल्यात जर संख्या आली तर तो 100% असतो एकच समास, तो म्हणजे द्विगु समास. आणि एक गोष्ट सांगतोय, द्विगु समासावर वारंवार प्रश्न आलेले आहेत. आणखी एक समास तुम्हाला सांगून ठेवतो, कर्मधारय समास. हा सुद्धा एकदा वाचून घ्या, मी त्यावर लेक्चर घेतलेला आहे, नोट्स दिलेले आहेत. या दोन्हीवरचे प्रश्न आहे ना, चुकलेच नाही पाहिजे. प्रयोग ओळखा. रोज मातीत मिग नांदते बाई नांदते. पुराण कर्मणी, भावे, कर्तरी, शक्य कर्मणी, काय हो? आता या ठिकाणी नांदणारी कोण आहे? नांदणारी मी आहे. थोडीशी काव्य पंक्ती आहे या ठिकाणी. रोज मातीत, काही जण याच्यामुळे गोंधळतील. कर्ता जो आहे ना तो मी आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, म्हणून हा कर्तरी प्रयोग आहे. कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोग असतो. वाक्यातला कर्ता शोधता आला पाहिजे, बस तेव्हा प्रयोग कळतो. कर्म शोधता आलं पाहिजे. वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. वाक्प्रचार असतं, वाक्प्रचाराचा आहे, वाक्य नाही वाक, हे बरोबर आहे, वाक्प्रचार. काही ठिकाणी TCSच्या पेपरमध्ये सुद्धा वाक्य म्हटलेलं आहे त्याला, हे वाक्प्रचार असा आहे तो शब्द. मुखवटा चढवणं म्हणजे काय? मनातली भावना लपवणे, गंमत म्हणून प्राण्या पक्ष्यांचे चेहरे चिकटवणे, मुखपट्टी घालणे, चेहरा लपवणे. मुखवटा चढवणे म्हणजे काय? 3 नंबरचा प्रश्न आहे, मनातली भावना लपवणे, त्याला मुखवटा चढवणे असं आपण म्हणतो. म्हणजे आतमध्ये वेगळाच आहे, वरून काहीतरी वेगळंच दाखवायचं. विश्राम बेडेकरांचं पुस्तक तुम्हाला सांगता आलं पाहिजे. रणांगण, तणकट, ताम्रपट, सत्तांतर, विश्राम बेडेकर गाजलेला रणांगण, विश्राम बेडेकर. पुढील लेखिकेच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला? बघा, आता या ठिकाणी तुम्हाला लेखिकाच दिलेली नाहीये, पण पुस्तक देतो, तुम्ही लेखिका शोधून मला सांगा. काय? ऋतुचक्र, पैस, पंजाबच्या लोककथा, व्यासपर्व. पैस नावाचं पुस्तक आहे, साहित्य अकॅदमीचा पुरस्कार भेटतोय. कुणाचं आहे पैस? काय आहे? कादंबरी आहे, नाटक आहे, काव्यसंग्रह आहे? तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मी या लेक्चरच्या शेवटी तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर देतो. पैस, 5 नंबरचा प्रश्न. पुढे जातोय. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. बघा, वाक्याचा प्रकार, वाक्प्रचार वेगळा आणि वाक्य प्रकार वेगळा. एखादी सुंदर काव्यात्मक कविता व्यंगचित्रातून व्यक्त करता येते का, असं वाक्य दिलंय. उद्गार, विधान, प्रश्न, नकार. एखादी सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते का? हे जे काय आहे ना, काच्या पुढे प्रश्नचिन्ह आहे, काच्या पुढे प्रश्नचिन्ह आहे, त्याला आम्ही प्रश्नार्थी वाक्य असं म्हणतोय. काय म्हणतोय? प्रश्नार्थी वाक्य म्हणतोय. पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवा. आत्मीयता, परधार्जिणेपणा, परावलंबित्व, परकेपणा, परवशता. आत्मीयता म्हणजे जवळीकता, आणि याचा विरुद्धार्थी शब्द जो असतो ना तो असतो परकेपणा. आत्मीयताचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो परकेपणा हा आहे. पुढील वाक्प्रचाराचा वापर केव्हा योग्य आहे? डोळे लावून बसणे, वाट पाहत असताना, चष्मा लावताना, डोळे दुखत असताना, डोळे बंद करताना. कधी होईल हो डोळे लावून बसणे याचा वापर कधी होईल? आम्ही जेव्हा वाट बघतो ना एखाद्याची, तेव्हा आपण म्हणतो अरे डोळे लावून बसलोय मी त्यासाठी. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ कोणत्या वाक्यात बरोबर आहे? चारी मुंड्या चीत होणे. बघा, चारी मुंड्या चीत होणे. पहिलवानाचा दारुण पराभव झाला. पहिलवानाने प्रतिस्पर्ध्याशी 4 हात केले. पहिलवान 4 वेळा पराभूत झाला. पहिलवानाने डोके टेकून नमस्कार केला. चारी मुंड्या चीत होणे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चारी मुंड्या चीत झाला म्हणजे पहिलवानाचा दारुण पराभव झाला. विरुद्धार्थी शब्द द्या. कमकुवत, मजबूत, कमजोर, असमर्थ, जास्त. विरुद्धार्थी काय? 6 नंबरचा प्रश्न आहे. कमकुवत आहे म्हणजे मजबूत आहे, विरोधातला शब्द विचारला. अर्थ सांगा. पेशा, व्यवसाय, पांढर पेशा, सावकारी, पेशा. पेशाचा अर्थ काय? 11 नंबरचा प्रश्न आहे. पेशा म्हणजे तुमचा बिझनेस, तुमचा व्यवसाय. पेशाला आम्ही व्यवसाय असं म्हणतोय.
बघा, शैशव, बालपण, तारुण्य, प्रौढत्व, वृद्धत्व. शैशव म्हणजे काय? शैशव अवस्था, बालकांची अवस्था आपण अभ्यासतो बघा मानसशास्त्रामध्ये, बालविकास शास्त्रामध्ये. शैशव म्हणजे बालपण, शैशव अवस्था. आता खरं म्हणजे याचा कालावधी काय असतो डीएडच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, किती वयापासून किती वयापर्यंत, त्याला आम्ही शैशव म्हणतो. पुढील वाक्प्रचाराचा केव्हा वाक्यात अचूक उपयोग होतो? अंगावर काटा येणे, काटा टोचल्यावर, ताप आल्यावर, कुसळ काढल्यावर, भीतीने अंगावर शहारा आल्यावर. काटा कधी येतो? भीतीने अंगावर शहारा आल्यावर अंगाला काटा येतोय. बघा, अंगावर काटा येणे. समानार्थी शब्द द्या. निद्रा, निद्रा म्हणजे झोप म्हणतो ना आपण त्याला, झोप सरळ आहे, याच्यापेक्षा सोपा काय असणार हो? असे सोपे येणार तुम्हाला. 25 पैकी तुम्हाला 20 प्रश्न सोपेच असणार. पुढच्या 5 मध्ये रिझल्ट या पुढच्या 5 मध्ये 20 तर सगळ्यांना येतात, सगळ्यांना येतात. हा, ज्यांना 20 येत नाही ते तर खालून बघायचं त्यांनी उत्तर आपलं हे वेटिंग लिस्टमध्ये नाव, वेटिंग लिस्टमध्ये त्या लिस्टमध्येच त्याचे सर इतर कोणाला येणार हो? नकारार्थी वाक्य करा. इतर कोणाला येणार प्रश्न आहे. त्याची सर इतर कोणालाही येईल, त्याची सर इतर कोणालाही येणार नाही, त्याची सर इतर कोणालाही कशी येणार, त्याची सर इतर कोणालाही येऊ शकेल. नकारार्थी करा. 15 नंबरचा प्रश्न आहे. इतर कोणाला येणार, त्याची सर इतर कोणालाही येणार नाही. 15 नंबरचा प्रश्न. पुढील वाक्प्रचारासाठी कोणतं वाक्य योग्य आहे? गळा कापणे. बघा, गळा कापणे. माशाचा काटा गिळल्यामुळे सुमतीचा गळा कापला गेला. मित्राला एवढी मदत करूनही त्याने माझा गळा कापला. दाढी करताना त्याने स्वतःचा गळा कापला. गुंडांनी कोयत्याने गळा कापून त्या व्यक्तीचा खून केला. गळा कापणे म्हणजे काय? वाक्प्रचारासाठी योग्य वाक्य विचारलं तुम्हाला. बघा, हा पॅटर्न नवीन आहे, नव्या पद्धतीचे हे प्रश्न, हे समजून घ्या. तलाठी भरती द्यायची ना तुम्हाला, हे सगळे TCS पॅटर्नचे प्रश्न आहे. हे जो करेल, जुने प्रश्न आता सोडून द्या तुम्ही, ऐका. तुम्ही जेवढे जास्त सोडवाल ना या ठिकाणी, मला वाटतं आता जवळपास 59 नंबरचं सेशन आहे, टेस्ट क्रमांक 59 म्हणतो मी याला, PYQ taste म्हणतो या 59. याच्या आधीचे सगळे झालेले जर तुम्ही बघितले म्हणजे 60 जर धरले, 60 गुणले 25 प्रश्न तुम्ही करा, 25 चोक 100 आणि ते म्हणजे 150, 25 150, जवळपास 1500 प्रश्न तुमच्या या ठिकाणी कव्हर होत आहेत. 1500 केले ना तुम्ही, खूप पुढे निघून जातात तुम्ही इतरांचे, खूप पुढे. Abhyas katta ॲपवर चाणक्य बॅचमध्ये सगळे लेक्चर्स आणि सगळ्या PDF, त्याच्या शेवटी त्याच्या आन्सर की सगळं अवेलेबल आहे. मित्राला एवढी मदत करूनही त्याने माझा गळा कापला म्हणजे धोका दिला. गळा कापणे म्हणजे धोका देणे.
पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द द्या. पोटातील गर्भ जन्मण्याआधी मारून टाकणे. बघा काय म्हणतो आपण याला, भ्रूण हत्या, खून, आत्महत्या, बालहत्या. गर्भ पोटातच आहे, त्याला मारून टाकतोय. भ्रूण हत्या, खून, आत्महत्या, बालहत्या, त्याला भ्रूण हत्या असं आम्ही म्हणतो. काय म्हणतो? भ्रूण हत्या असं आम्ही म्हणतो. भानावर आल्यावर एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. या वाक्यरचनेचा अर्थ पुढीलपैकी कोणती वाक्यरचना वापरून व्यक्त होईल? भानावर आल्यावर एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. जोपर्यंत मी भानावर आले तोपर्यंत एक लहर स्पर्शून गेली. भानावर येताना एक लहर स्पर्शून गेली. जेव्हा मी भानावर आले तेव्हा एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेले आणि जरी मी भानावर आले तरी एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. कोणतं वाक्य बरोबर आहे? जेव्हा मी भानावर आले ना तेव्हा एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली, असे पद्धती. बघा तुम्हाला खरं सांगू का, आता सध्याचा जो हा ट्रेंड आहे ना TCSचा, तो वाक्य यावर फार फिरतोय. तो वाक्य रचना, वाक्य सेंटेन्स स्ट्रक्चर इंग्लिशमध्येही तेच आहे, मराठीतही तेच आहे. त्यांना फक्त घोकंपट्टी नकोच आहे. तुम्हाला कळतंय का? तुम्ही समजून उमजून अभ्यास करतायत का? आणि तो करायचा असेल तर तुम्हाला एकच कट्टा आहे, abhyas katta. Abhyas katta या ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. हा नंबर तुम्ही या ठिकाणी बघतायत, या मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज करता येईल, लिंक मागवता येईल, नोट्स तुम्हाला या ठिकाणी मिळतील. बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर तलाठीची ही चाणक्य बॅच तुमचं लाईफ बदलवून टाकेल, तुम्हाला या तीरावरून त्या तीरावर यशापर्यंत नेऊन पोहोचवेल. प्रामाणिकपणे तुम्हाला करावं लागेल. वास्तपुस्त माझ्यासाठी सुद्धा हा शब्द नवा आहे. आम्ही पहिल्यांदा, म्हणजे मी याच्या आधी वाचला असेल पण असा रिव्हिजन नाही झालाय माझा. वास्तपुस्त म्हणजे काय? वस्तू पुसणे, काळजी, विचारपूस, प्रश्न, विचारपूस करणे, त्यासाठी शब्द येतो वास्तपुस्त. आदिमचा विरुद्धार्थी शब्द आदिम. आपण म्हणतो ना आदिम जमात आहे ती, असंस्कृत, प्राचीन, प्रथम, प्रगत, आदिम. 20 नंबरचा प्रश्न आहे. आदिम म्हणजे प्राचीन, पुरातन, मग त्याचा विरुद्धार्थी येतो आदिम म्हणजे मागास जमात, मग त्याच्या विरुद्धार्थी येतो प्रगत. पुढील म्हण केव्हा वापरतात? काकेत कळसा गावाला वळसा. हे सोपं आहे. चष्मा जवळच्या दुकानात असला तर, चष्मा कपाटात असला तर, चष्मा कपाळावर असला तर, चष्मा विसरला तर. कधी चष्म्या संदर्भात मुख्यत्वे वापरतात. एक आता मी माझं स्वतःच उदाहरण सांगतो बरं, चांगल्या सवयी असल्या ना तर असं होत नाही. माझा चष्मा म्हणजे आता मी जवळपास 7-8 वर्ष झाले चष्मा वापरतो. माझं असं कधीच झालं नाही की चष्मा कपाळावर राहिला आणि मला शोधावा लागला. चष्मा माझा सहसा हरवत नाहीच, त्याला व्यवस्थित जागा करावी लागते. चष्मे बहादूर लोकांसाठी उपयुक्त. चष्मे बहादर म्हणावं लागतं, बहादूर नाही. हे मराठी लय डेंजर यार, थोडं जरी चुकलं गेलं झालं गेम. चष्मा कपाळावर असला तर म्हणायचं काकेत कळसा गावाला वळसा.
पण जेव्हा चष्मेच नसतील तेव्हाही म्हण आली असेल का? वाक्प्रचार म्हण आली असेल का? रुपयांच्या नोटांच्या पुडक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. कर्म ओळखा वाक्यातलं कर्म. कर्म कसं असतं बघा, काढून घेणारे कोण? शंकरराव. काय काढून घेतला? रबर बँड. कायचं उत्तर कर्म असतं. काय काढून घेतला? रबर बँड काढून घेतला. पुढे जातोय. 23 नंबरचा प्रश्न आहे शक्तियुक्ती. बघा इंटरेस्टिंग आहे. शक्तियुक्तीचा विग्रह विचारला. शक्ती आणि युक्ती, शक्ती म्हणजे युक्ती, शक्ती परंतु युक्ती, शक्ती किंवा युक्ती. 23 नंबरचा प्रश्न आहे शक्ती आणि युक्ती. इंटरेस्टिंग. पुढे जातो. समानार्थी शब्द रिपू. आपण म्हणतो ना षडरिपू. रिपू म्हणजे मावळे, मित्र, घोडेस्वार, शत्रू. रिपू, रिपू म्हणजे शत्रू. बघा रिपू शत्रू. पुढील पुस्तक दिलंय स्मरणगाथा. आणि मग आता तुम्हाला हे आठवलं असेल पैस. मी विसरत नाही हो, कसं विसरायचं ना एवढं लवकर, स्मरणात राहिलं पाहिजे. स्मरणगाथा आहे कोणाचं आहे? गोनी दांडेकर, नाशी फडके आणि लहान आपटे. इंटरेस्टिंग आहे. स्मरणगाथा गोनी दांडेकरांचं पुस्तक आहे. काय स्मरणगाथा. आता आम्हाला जे विचारलं गेलं होतं ते म्हणजे पैस. हे पैस जे आहे ना, हे खरं म्हणजे एक निबंधमाला आहे. काय निबंध स्वरूपात लिहिलेला आहे दुर्गा भागवतांनी. आणि त्याला जे पुरस्कार भेटला होता 1971 साहित्य अकादमीचा पुरस्कार दुर्गा भागवतांना पैससाठी भेटला होता. माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं हे पैस हे साहित्य आपल्यासाठी आहे. चला या ठिकाणी 25 प्रश्न आपण बघितले आणि तुम्हाला बरंचसं यातून शिकायला भेटत असेल असं मला अपेक्षित आहे. Abhyas katta ॲप डाउनलोड करा आणि अजून चांगल्या पद्धतीने योग्य दिशेने शिकत राहा.